बाळ काय करते माझं?
करते.
भाजी चपाती खाते. खावा खावा, स्वतः खायला शिकते बघा बाळ आता आमचं. चपाती घेते, त्याला भाजी लावते. दाखव मुला. हां, very good very good, very nice very nice बेटा. आता आमचं बाळ स्वतः स्वतः खायला शिकले बघा. म्हणजे स्वतः खायला येतच होतं त्याला, पण स्पूननी खायचं ना.
एन एन एन
आता आता असं चपाती घेऊन खायला शिकले बाळ बघा. अशी चपाती घेते, असे भाजी लावते आणि असे खाते बाळ. खा मुला. मम्मा देव बाप्पा करू. Okay done. या जेवायला म्हण ना.
आ आ
आ जेवायला, विहानची भाषा. तर हे बघा, सियाला जत्रेतून काय आणले. हे प्रिन्सेसचं घर आहे.
किल्ली कशी खोलायची? खोलली
आता ओपनच आहे ती. हां जरा बघू एक मिनिट. तर हे बघा, हे पिगी बँक पण आहे.
कधी
तर हे बघा, सियाला जत्रेतून काय आणले, प्रिन्सेसचं घर आणलंय. आणि हे घर म्हणजे पिगी बँक पण आहे आणि घर पण आहे. आणि ह्याला लॉक पण आहे. दाखव ग, छोटंसं लॉक आहे बघा. हम्म, छान.
थांब, आपण हे खोलूया.
हां, आता आपण खेळूया. थांब.
मम्मा मम्मा मी आई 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 मी बाबा आई गद गद मम्मी मम्मा मुलगी आणि मम्मा सिया मम्मा दीदी आणि मी आणि आत आत
हम्म. हां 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 हम्म. हम्म. हां दीदी. हम्म. दीदी आहे. हम्म. हम्म. आता आता काय पुढे काय सगळ्यांची नावं घ्यायची आहेत, पुढे काय बोलायचं आहे?
आत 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 मामा
ओके.
आणि मम्मा.
तर हे बघा, विहानला जत्रेतून ऑटो आणली आहे आणि दीदीला प्रिन्सेसचं हाऊस आणलंय ना.
हा
हम्म.
आणि बाबा मला मला काय चिप चिप
चिप्स चिप्स ना खायचं, खोकला होतो.
नाही करतो मी.
बर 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 चला. गुरुवार सो उपवास आहे आणि आता पूजा वगैरे आम्ही सकाळीच करून घेतली आणि आता शाबू फक्त करायचं आहे मला. तर शाबू आता करणार आणि विहानला यमी यमी शाबू देणार. मम्मा खाणार शाबू?
हम्म
खाणार? माझ्या विहान याला शाबू खूप आवडतो है ना बेटा?
चिप नाही.
चिप्स नाही. काय होतं चिप्सनी? क कफी कफी होतं, कफी.
कोको चप्पी
हा चला.
का
दीदी गेली स्कूलला. काल सियाचा स्पोर्ट्स डे होता. चला आता अजून अजून एक दोन तीन दिवसात सियाला सुट्टी लागते ख्रिसमसची, आणि मग चार पाच दिवस निवांत आहे की नाही. आपण शेतात जाऊ. हा बेटा, दीदीला सुट्टी लागली आपण शेतात जाऊ. डन. शेतात शेतात ए दी दी
आ आ आ आ आ आ आ तू बघ.
ए दी ऐक ना, दीदीला सुट्टी लागल्यावर शेतात जायचं. हां, आम्ही दीदीला सुट्टी लागल्यावर शेतात जाणार आहे. तर आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, ती म्हणजे म्हणजे तसं तर खूप दिवस झाले मला सांगायचं आहे, पण काही ना काही विषय दुसरा निघाला की विसरून जायचं. तर आज सांगते ते म्हणजे ते म्हणजे आपल्या सियाचंही चॅनल आहे ज्याचं नाव आहे क्यूट सिया, आणि तिथे तुम्हाला सियाच्या क्यूटशा आवाजातले आणि तोत्र्या तिच्या भाषेतले व्लॉग्स बघायला भेटतील. तर नक्की जाऊन व्हिजिट करा त्या चॅनलला, क्यूट सिया नाव आहे. आणि जेवढं प्रेम तुम्ही इथे दिलं ह्या चॅनलला तितकंच प्रेम त्या चॅनललाही द्या. सो नक्की जाऊन सबस्क्राईब करा क्यूट सिया चॅनलला आणि सियाचे छान छान व्लॉग्स बघा. चला इकडे पूजा मांडते आणि आता इकडे माझा शाबू करायचं चालू आहे. चला
मी किचन आणले माझ्या बॅगला लावायसाठी. मी विहानला देते.
तर सिया तुम्हाला इथं काय काय दाखवणार आहे, तिने जत्रेतनं काय काय आणलंय. आणि हे दाखवा असं मुला, असं हां, हे किचन आहे हार्ट शेपचं, आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हे काय बोलतात त्याला, डब्बी आहे ही छोटीशी, ओपन पण होते.
इथे किचन आणले, किचन किचन आहे.
ओपन करून दाखवू का?
उडून उघडू नकोस, हे विहान उघडते मग नंतर दाखवते मी.
बरं.
बघ बटरफ्लाय बघ,
तर सियाला क्लिप्स आणलेत सियानी, हे बघा.
माझ्या आवडीचे क्लिप्स आहे ते. अजून अजून एक.
आणि अजून हे छोटे क्लिप असतात ना ते पण आणले बघा, छोटे छोटे.
आणि आणि माझे माझे बघा
हां, हे विहानचे बघा,
किचन आहे माझं, किचन माझं किचन.
हे बघा दोघांचं मिळून असं बोलायचं किचन.
मी हो काटा
तर हे क्लिप छान आहेत ना, मला हे क्लिप खूप आवडले म्हणून आणले बघा.
किती छान आहे क्लिप.
आणि हे बघू, आणि हे असे एक काढला तिने यातला.
मी लावते सांता क्लॉज.
अजून काय आणलंय तुम्हाला दाखवते. हे बघा, हा नेकलेस सेट आहे सिल्वर कलरचा, कधी तर यूजला येईल म्हणून आणला.
आणि आणि माझं बघा काय काय आणलं.
हां
क्लिप इथं डोळ्यावर येतात सारखे,
हां
माझ्या आवडीचे आहे. मला क्लिप कुठे?
अजून काय काय दाखवते मी दाखवते.
बॉयज नाही लावत.
हे क्लिप तुम्ही आता बघितले सियाचे. आता मी अजून काय, ही एक इयरिंग आणली, साडीवर बदलून बदलून लागतेत ना म्हणून आणली. आणि हे एक आणले, छान आहे ना,
वाव. हम्म. विहान बघायला लागले बघा कसं.
हम्म, बघतोय. आणि ही एक इयरिंग आहे बघा, लास्ट टाइम माझ्याकडे होती सिल्वर होती, आता अशी आणली जरा वेगळी.
मस्त आहे. वाव, मी मी ती पण घालायची. विहान काय करतोयस? काढू नाही, राहू दे तिकडं.
आणि ही एक इयरिंग आहे रेग्युलर यूजसाठी,
छोटी असं तसं.
ते छोटे छोटे आवडतात मला आणि वेगवेगळ्या डिझाईनचे आवडतात, त्यामुळे मी आणले. अजून हे एक आहे, ह्या दोन्हीत फरक असा आहे, हे थोडेसे मोठे आहेत, हे थोडेसे छोटे आहेत आणि डिझाईन वेगवेगळे आहे.
हा मोठा आहे, हा मोठा आहे, हा छोटा आहे.
हां, आणि ह्याची डिझाईन दोन्हींची वेगवेगळी आहे.
पण गोल्डन कलरचा आहे म्हणून सेम
आणि एक जे आहे ते मी घातलेले ऑलरेडी बघा.
आणलेलं जात आहेत ना, दाखव.
हम्म, हे बघा त्याचं पॅकेट
छान आणले.
छान आहे ना. आणि अजून एक आणले, काय ते पण दाखवते तुम्हाला.
मंगलसूत्र
हम्म, थांब खोलून दाखवते. ते पिश का त्या दिवशी आणले तसंच ठेवले, त्यामुळे ते असं सगळं विस्कटलं होतं. आणि हे एक आणले बघा, ब्लॅक कलर. हे बघा डिझाईन बघा, मस्त आहे ना.
बटरफ्लायची
बटरफ्लाय नाही का, लीफ आहेत, लीफ आहेत छोटे छोटे.
असं बटरफ्लाय सारखं विंग्स दिसते त्याचं.
हम्म, छान आहे का?
हा.
चलो.